आज आषाढी एकादशी आहे. मैलोन मैलांची पायपीट करत विठ्ठलाच्या भेटीसाठी आलेल्या वारकऱ्यांच्या स्वप्नपूर्तीचा दिवस. विठू माऊलीला डोळे भरून पाहण्याचा दिवस. वारी सुफळ संपूर्ण होण्याचा दिवस. आषाढीची पूजा पार पडली आणि अवघा आसमंत विठ्ठल नामाच्या जयघोषानं दुमदुमून गेला. पंढरपुराच्या विठ्ठल मंदिर गाभाऱ्यातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी.
याच्यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा, या उक्तीप्रमाणे आज आषाढीचा दिवस आहे आणि या आषाढीच्या दिवशी आज आपण बघतोय पांडुरंगाची ही सजलेली मूर्ती. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सुविद्य पत्नी अमृता फडणवीस यांच्या हस्ते मूर्तीची पूजा संपन्न झालेली आहे आणि संपूर्ण राज्यातून आलेले जे भाविक आहेत, जे वारकरी आहेत, ते पांडुरंगाचरणी लीन होण्यासाठी आता दर्शन रांगेमध्ये उभे आहेत. आज प्रचंड गर्दी आहे. गेल्या अनेक दिवसांपासूनची चाललेली जी वारी आहे ती वारी आता सुफळ संपूर्ण झालेली आहे आणि आपण म्हणू शकतो की कशा कशा पद्धतीनं आज गर्दी आहे आणि त्या पद्धतीनं आज संपूर्ण महाराष्ट्राच्या या आराध्य म्हणायला हरकत नाही, त्या आराध्याच्या दरबारी ही गर्दी आहे आणि ही गर्दी आपण सगळेजण आता अनुभवू शकतो कशा पद्धतीनं ही गर्दी आहे. आणि अवघे गरजे पंढरपूर चालला नामाचा गजर असं म्हणत हे सगळी मंडळी आता दर्शनासाठी या संपूर्ण दर्शन रांगेमध्ये पोहोचलेले आहेत. कॅमेरामॅन नित्यानंद नाईकसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी पंढरपूर.
त्यामुळे आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल नामानं सगळा आसमंत आज दुमदुमून गेल्याचं दिसून येतंय. खरं तर हजारो लाखो वारकरी गेल्या पंधरा वीस दिवसांपासून या विठुरायाच्या दर्शनाची ओढ लागून प्रतीक्षा करून या पंढरपुरात दाखल होत असतात. चंद्रभागेच्या तीरी आपलं स्नान करून, अभंग स्नान करून या ठिकाणी विठुरायाचं दर्शन घेत असतात. आज अख्खं पंढरपूर हे विठुरायाच्या जयघोषानं दुमदुमून गेल्याचं सध्या पाहायला मिळतंय. दर्शनासाठी पहाटेपासूनच भाविकांच्या मोठ्या रांगा लागलेल्या आहेत. त्यामुळे आज हे मंदिर चोवीस तास भाविकांच्या दर्शनासाठी खुलं असणार आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोंच्या संख्येनं हे वारकरी पंढरपुरात दाखल होत असतात. आषाढ महिन्यातल्या शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी असं म्हटलं जातं. त्यामुळे आज खरं तर वारकरी संप्रदायातला अतिशय मोठा उत्सव हा साजरा केला जातो. आज विष्णू देवासाठी उपवास देखील केला जातो.